विद्यार्थी मित्रांनो, कूटप्रश्न कोडे अर्थात पझल किंवा boxreasoning टाईपचा आपण प्रश्न पाहतोय. प्रश्नामध्ये आपल्याला तीन स्तंभ दिसत आहेत आणि तीन रकाने दिसत आहेत. त्याच्यामध्ये संख्या दिसत आहेत सात, नऊ, पाच, तीन, आठ, प्रश्नचिन्ह, अठ्ठावीस, एक्क्याऐंशी, पन्नास. या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. या तीन संख्यामध्ये एकतर रकाना पद्धतीनं किंवा स्तंभ पद्धतीनं विशिष्ट संबंध आहे. तो संबंध आपल्याला शोधून काढायचा आहे आणि तो संबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी काय संख्या येईल ते शोधायचं आहे. चला सुरुवात करूया. आपण थोडंसं निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल, इथं काहीतरी गुणाकार, बेरीज, वजाबाकी जुळण्याची शक्यता आहे. उभ्या पद्धतीनं आपल्याला ठरवता आलं पाहिजे, उभ्या पद्धतीनं म्हणजे स्तंभ घ्यायचा का रकाना घ्यायचा. तर बघा, इथं सात आणि तेवीस यांचा गुणाकार जर केला तर तो एकवीस येतो, परंतु इथं चौथी संख्या जी आहे ती अठ्ठ्याहत्तर आहे. गुणाकार तर एकवीस आला होता. मग आपण काय करूया, अठ्ठावीसमधून आलेल्या अठ्ठावीसमधून एकवीस वजा करूया, तर उत्तर येते सात. सात उत्तर आले म्हणजे आपली वरची संख्या उत्तर म्हणून आले. म्हणजे थोडक्यात काय आहे बघा, वरच्या दोन संख्यांचा सात गुणिले तीन गुणाकार जो की आला एकवीस, आणि त्या गुणाकारामध्ये पुन्हा जी पहिल्या क्रमांकाची संख्या आहे ती अधिक केली तर आपल्याला मिळाले खालच्या चौकटीतली किंवा सेलमधली संख्या अठ्ठावीस. या पद्धतीने आपण दुसऱ्या स्तंभात सुद्धा होते का बघूया. दुसऱ्या स्तंभात सुद्धा त्या पद्धतीने होणार आहे. दुसऱ्या स्तंभात आपण पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार करूया. नऊ गुणिले आठ बरोबर बहात्तर. आणि इथं काय केलं होतं आपण, या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल त्याच्यामध्ये ही संख्या मिसळली होती. त्याच पद्धतीने या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर त्या उत्तरामध्ये ही संख्या मिसळली. बहात्तरमध्ये जर नऊ मिसळलं तर आपल्याला उत्तर मिळते एक्क्याऐंशी, जी की इथली संख्या आहे. म्हणजे इथं कोणत्या संख्येला गुणल्यानंतर आणि त्यात हे मिसळल्यानंतर ही संख्या मिळाली. म्हणजे या संख्येमध्ये मूळतः हे पाच अधिक केलेलं हे लक्षात घ्यावं लागेल आपल्याला. म्हणून त्या संख्येमधून या संख्येमधून आपल्याला पहिल्यांदा हे पाच वजा करावं लागेल. उलट क्रियेने जाणार आपण. पन्नास मधून पाच जर वजा केलं तर पंचेचाळीस येते. आणि या पाचला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर, पाचला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर उत्तर पंचेचाळीस येतं, तर आपल्याला माहीत आहे पाच गुणिले नऊ केलं तर उत्तर पंचेचाळीस येतं. किंवा दुसरी पद्धत, या पंचेचाळीसला या पाचनं भागलं, उलट क्रिया केली तर उत्तर नऊ येतं. पर्याय क्रमांक एकमध्ये आपल्याला नऊ दिसतंय, पर्याय क्रमांक एमध्ये नऊ दिसतंय, म्हणून इथं प्रश्नचिन्हाच्या जागी नऊ हा अंक किंवा नऊ ही संख्या येईल.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुन्हा एक प्रश्न आहे. कूटप्रश्न कोळे किंवा पझल किंवा boxreasoning आपण याला म्हणू शकतो. आणि तीन रकाने याही ठिकाणी आहेत, तीन स्तंभ आहेत या ठिकाणी. इथं प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आपल्याला शोधायची आहे. या चार संख्यामध्ये निश्चित कुठला तर संबंध आहे किंवा या तीन संख्यामध्ये निश्चित कुठला तर संबंध आहे, तो संबंध शोधून आपल्याला उत्तर काढायचं आहे. छत्तीस, एकशे चाळीस, अठरा या संख्यांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की ह्या संख्या मोठ्या संख्या आहेत. मग मोठ्या संख्या प्रत्येक वेळेस आपण मोठ्या संख्या बघायच्या आणि मोठ्या संख्या जिथं दिसत आहेत ती मोठी संख्या येण्यासाठी या पद्धतीनं या तीन संख्यामध्ये काय करता येत आहे का किंवा कोणती क्रिया करता येते का ते पाहायचं. मला इथं लक्षात आलं आणि म्हणून मी नेहमी सांगतोय आपल्याला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या मूलभूत क्रिया गतीनं करता आल्या पाहिजे, निरीक्षणानं लक्षात आलं पाहिजे. मग निरीक्षणानं माझ्या असं लक्षात येते बघा, इथं तीन गुणिले दोन, तीन गुणिले दोन गुणिले हे सहा, तीन गुणिले दोन सहा, सहा गुणिले सहा छत्तीस, जे की आपल्याला आपली खालची संख्या मिळते. त्याच पद्धतीनं आपण इथलं बघूया, चार गुणिले पाच, चार गुणिले पाच म्हणा पाडा, चार पंचे वीस आणि पुन्हा गुणिले सात, वीसा सत्तर एकशे चाळीस, जे की आपल्याला इथं दिसतंय. म्हणजे ही संख्या या या तीन संख्यांच्या गुणाकाराने आलेली आहे. परंतु इथं आपल्याला दोन संख्या आहेत, त्या दोन संख्याचा गुणाकार करू. नऊ गुणिले दोन गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, जरा मध्येच एक फोन आला. तर आपण काय म्हणतो तो, या दोन संख्यांचा गुणाकार गुणिले ही तिसरी संख्या, म्हणजे या तीन संख्याचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला चौथ्या बॉक्समध्ये संख्या मिळते. इथं पण तसंच होतं. मग इथं आपल्याला तीन रकान्यातल्या संख्या दिलेल्या नाहीत, प्रश्नचिन्ह दिले, मात्र ही संख्या दिली आहे. म्हणजे या तिन्हीचा गुणाकार नऊ गुणिले दोन गुणिले तीन, सॉरी नऊ गुणिले दोन गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर अठरा. मग प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल की दोन्हीकडल्या बाजू समान होतील. इकडला गुणाकार हा अठराचा आहे, नऊ दुने अठरा, अठरा गुणिले किती केल्यानंतर अठराची येईल, तर अठराला एक न गुणलं तर अठरा येते, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा या अठरानं जर इकडं अठराला भागलं, अठरा एक अठरा एक, म्हणजे एक नंबरला एक पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आपल्यासमोर असा आहे. तीन रकाने आणि तीन स्तंभ दिले आहेत. या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. या रकान्यातील काही संख्यांचा संबंध जोडून रकाने किंवा स्तंभ या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधायची आहे. आपल्याला हा संबंध जोडताना परत एकदा मी सांगतोय, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या बेसिक गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजे. आणि मग या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्या असं लक्षात येईल बघा, सुरुवातीला आपण आडवा हा रकाना विचार घेऊ, या दोन्हीची क्रिया करू. जर आपण अठ्ठावीस भागिले सात केलं तर आपल्याला उत्तर मिळते चार. आणि या उत्तराला जर आपण पाच न गुणलं तर आपल्याला आपली जी मधली संख्या आहे ती वीस मिळते. बघा बरं मिळाली का? त्याच पद्धतीने आपण आता काय करूया, या बारानं या चौऱ्याऐंशीला भागूया. चौऱ्याऐंशी भागिले बारा जर केले, बाराशे ते चौऱ्याऐंशी सात. आता सातला कितीनं गुणायचं म्हणजे पस्तीस येईल. वर आपण कितीनं गुणलंय? पाचनं. इथं सुद्धा आपल्याला किती गुणावं लागेल? पाचनं. बरोबर मधली संख्या आपल्याला पस्तीस मिळाली आहे. आता या दोन्हीचा भागाकार करायचा. पंचेचाळीस भागिले नऊ केलं, भागाकार किती आला? पाच. तर या पाचला कितीनं गुणावं लागेल रे मित्रांनो? इथं कितीनं गुणलंय? पाचनं. इथं कितीनं गुणलंय? पाचनं. इथं कितीनं गुणावं लागेल? पाचनं. पाच गुणले पाच केलं तर उत्तर किती येते? पंचवीस. पर्याय क्रमांक चार पंचवीस हे आपलं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे. कूटप्रश्न, कोडे, पझल किंवा बॉक्स या पद्धत आहे. प्रश्नचिन्ह दिलं आहे, एकशे वीस दीडशे आहे, एकशे दहा शंभर नव्वद आहे, ऐंशी साठ चाळीस आहे, साठ ऐंशी सत्तर नव्वद. हाही प्रश्न स्टाफ सिलेक्शनच्या कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे दोन हजार सोळाला. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोडवताना परत एकदा आपल्या निरीक्षण शक्ती, बेरीज वजाबाकी या संख्या या गोष्टी आपल्याला या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधायची आहे. साधारणपणे निरीक्षण केल्यानंतर माझ्या असं इथं लक्षात आलं, आपण आडवा रो जर विचारात घेतला, ऐंशी अधिक चाळीस बरोबर एकशे वीस, आणि या आलेल्या उत्तराचं जर मी निम्म केलं तर मला माझी मधली संख्या साठ मिळाली. इथं पण बघा, एकशे दहा अधिक नव्वद बेरीज उत्तर येणार आहे दोनशे. आणि इथं जसं दोन न भागलं होतं तसं त्या दोनशेला जर दोन न भागलं तर आपलं उत्तर मिळतं आहे शंभर. म्हणजे या दोन संख्येची बेरीज त्याची निमपट, या दोन संख्येची बेरीज त्याची निमपट हित आहे. त्याप्रमाणे या संख्येची दुप्पट ही ह्या दोन संख्येची बेरीज असणार आहे. म्हणजे एकशे वीसची दुप्पट किती आहे, उलट करावं लागणार आपल्याला. एकशे वीसची दुप्पट दोनशे चाळीस आणि मग दोनशे चाळीस ही या दोन संख्यांची बेरीज आहे. मग दोनशे चाळीसमधून आपण ही संख्या जर वजा केली तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या मिळते. आणि दोनशे चाळीस वजा एकशे पन्नास जर केलं तर नव्वद उत्तर येते आणि पर्यायात नव्वद आपल्याला चौथ्या क्रमांकाला आहे, म्हणून आपलं प्रश्नाचं उत्तरसुद्धा पर्याय क्रमांक चार हे असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा पाचवा प्रश्न आहे आपला. त्यात सुद्धा आपल्याला तीन रकाने आणि तीन स्तंभ दिलेत आणि आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधायची आहे. चार, आठ, सोळा, बत्तीस, चौसष्ट, एकशे अठ्ठावीस, प्रश्नचिन्ह, पाचशे बारा, दहाशे चोवीस अशा पद्धतीने ह्या संख्या दिलेल्या आहेत. जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की या संख्या एका विशिष्ट क्रमाने लिहिलेत. तो क्रम असा आहे बघा, या सोळाच्या निम्म म्हणजे सोळा भागिले दोन केल्यानंतर आपल्याला आठ मिळते. या आठला परत भागिले दोन केले की चार मिळते. त्याच पद्धतीने आपण याच क्रमाने जाऊया. एकशे अठ्ठावीस भागिले जर दोन केले तर आपल्याला चौसष्ट मिळते आणि परत चौसष्टला भागिले जर दोन केले तर आपल्याला बत्तीस मिळते. इकडून दहाशे चोवीस कडून येऊया आपण. आता दहाशे चोवीसला जर आपण भागिले दोन केलं तर आपलं उत्तर पाचशे बारा मिळते आणि पाचशे बाराला जर आपण दोन न भागलं तर आपल्याला उत्तर मिळते दोनशे छप्पन. पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं उत्तर आहे. आपली निरीक्षण शक्ती आपल्याला या कामात खूप मदत करते. निरीक्षण आणि बेरीज वजाबाकी गुणाकार, घन वर्ग, दुप्पट निमपट या गोष्टी आपल्यासाठी परफेक्ट माहीत असणं गरजेचं आहे. याच प्रश्नाचं उत्तर आणखीन एका वेगळ्या पद्धतीने बघूया आपण. आपली जी पहिली संख्या आहे ती आपल्याला माहीत आहे दोनचा वर्ग आहे. दुसरी संख्या आपल्याला माहीत आहे ती दोनचा तिसरा घात आहे. ही संख्या दोनचा चौथा घात आहे. ही संख्या दोनचा पाचवा घात आहे. पुढे दोनचा सहावा घात आहे, दोनचा सातवा घात आहे. म्हणजे आता दोनचा आठवा घात काय माहीत पाहिजे. पुढे दोनचा आठवा घात येणार आहे. हे दोनचा नववा घात आहे, आणि शेवटची संख्या दोनचा दहावा घात आहे. दोनचा आठवा घात म्हणजेच दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन या पद्धतीनं आपल्याला गुणाकार करून आपलं उत्तर दोनशे छप्पन मिळते. पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.